राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न ना गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया दोन फेब्रुवारी या दिवशीचं चिंतन. परमार्थात एक महत्त्वाचं वर्म आहे. कोणीही आणि कसाही जीव असो, त्यानं परमार्थात पाऊल टाकलं की तो कडेला जायलाच पाहिजे, मग तो जीव कुठेही असो. प्रवाहात सामील होणं ही मुख्य गरज आहे. परमपूज्य दादा म्हणतात त्याप्रमाणे पाण्यात पडलं की पोहायला येईल, गादीवर कितीही जरी पोहण्याची प्रॅक्टिस केली तरी येणार नाही. तसंच परमार्थाचं आहे. याला कारण असं की परमार्थ या विषयाची खूप लोकांना पुष्कळ धास्ती वाटते. अशी कल्पना केली जाते की मी जर परमार्थ करायला लागलो, म्हणजे काय ते नक्की ठाऊक नसतंच, तर माझ्या संसाराचं नक्की वाटोळं होणार. तुकाराम महाराजांचं उदाहरण नेहमी डोळ्यासमोर तरळतं, एकनाथ महाराजांचं नाही. त्यामुळे परमार्थापासून बरीच मंडळी दूर राहणंच पसंत करतात. न जाणो त्याचा छंद लागला आणि संसार सुखाला मुकलो तर कसं होणार? परंतु प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही. गीतेत याचं गुह्य सांगताना भगवान नवव्या अध्यायात म्हणतात की राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यम सुसुखम कर्तुमव्ययम. सुखकारक आहे ही अध्यात्मविद्या किंवा परमार्थ हा सुखकर आहे. माऊलींनीही सुखाच्या पावटी असंच म्हटलंय. या परमार्थाच्या मार्गावर आला की तो मुक्कामाला पोहोचलाच म्हणून समजायला हरकत नाही. अर्थात ज्याच्या त्याच्या वेगाप्रमाणे जो तो मुक्काम गाठणार हे लक्षात ठेवलं पाहिजे. नुसतं प्रवाहात पडून राहायचं की स्वतः उमेदीनं दोन हात मारून पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा, हे ज्याचं त्यानं ठरवायचंय. मुक्काम गाठणार हे नक्की. त्या जीवाची पात्रता, त्याची ताकद, त्याचं मागचं जीवन याचा या मार्गात आल्यावर फारसा परिणाम त्याच्या पुढच्या प्रगतीवर दिसून येईलच असं नाही.
जर तो जीव खऱ्या अर्थानं परमार्थाला लागला असेल तर मधून मधून पुन्हा काठावर जाण्याचा प्रयत्नही काही जणांचा असतो. पण एकदा त्या प्रवाहाची गोडी लागली की नेणतेपणाने त्याची ओढ लागतेच. मग पुन्हा व्यवहारात त्याचं मन लागत नाही. काहीतरी चुकल्यासारखं वाटायला लागतं. सतत मनाला एक प्रकारची ओढ लागून राहते. परमपूज्य दादांनी एके ठिकाणी म्हटल्याप्रमाणे खरा साधक कधी अंग धरत नाही, कारण साधन होत नाही ही बोच असते. त्यामुळे या प्रवासात एकदा आला की तो कुठल्या टप्प्यावर आहे वगैरेचा मुद्दा न येता तो जीव मुक्काम गाठणार हे निश्चित. कालमर्यादा आणि त्याचं साधन आणि गुरुकृपा यावर अवलंबून राहणार हे स्पष्टच आहे. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.